अज्ञात गोष्टी जाणून घेण्याची आणि नवीन गोष्टींचा शोध घेण्याची भावना मानवामध्ये निसर्गतःच असते. त्यात अगदी पूर्वीपासून ते आज तागायत मानवाला अंतराळाचं भलतंच आकर्षण. अंतराळातील रहस्य उलगडण्याची आणि नवीन गोष्टींचा शोध घेण्याची मानवाची ओढ आजही कायम आहे. यासाठी जगभरातील अनेक देश विविध अंतराळ मोहिमा आखत असतात. भारतही याला अपवाद नाही. भारताच्या ISROनं जगाला अचंबित करणाऱ्या अनेक मोहिमा लीलया पूर्ण करून अंतराळ क्षेत्रातील भारताची क्षमता सिद्ध केली आहे. जवळपास एक्केचाळीस वर्षांपूर्वी भारताचे पहिले अंतराळवीर राकेश शर्मा यांनी अंतराळात प्रवेश करून भारतीय अंतराळ क्षेत्रातील नव्या पर्वाची सुरुवात केली होती. तीच परंपरा पुढे नेत पुन्हा एकदा राकेश शर्मा यांच्यानंतर भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla यांनी दिनांक पंचवीस जून रोजी फ्लोरिडातील NASA च्या केनेडी स्पेस सेंटरमधून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या दिशेनं झेप घेत नवा इतिहास रचलाय. राकेश शर्मा यांनी केलेल्या ऐतिहासिक अंतराळ प्रवासानंतर अंतराळात जाणारे ते दुसरे भारतीय तसेच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पाऊल ठेवणारे पहिले भारतीय ठरले आहेत. axiom four या खाजगी अंतराळ मोहिमेअंतर्गत ते आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे रवाना झालेत. या पार्श्वभूमीवर axiom four mission नेमकं काय आहे, याचं उद्दिष्ट काय आहे, भारतासाठी हे मिशन महत्त्वाचं का आहे, shubhanshu shukla कोणते प्रयोग करणार आहेत, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. भारताच्या अंतराळ प्रवासातील आजचा दिवस हा अविस्मरणीय ठरलाय. भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन shubhanshu shukla यांनी NASA च्या फ्लोरिडा येथील केनेडी स्पेस सेंटरवरून axiom four या अंतराळ मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक अर्थात I S एसच्या दिशेनं उड्डाण केलंय. त्यांच्यासह आणखी तीन अंतराळवीरांना घेऊन जाणारं NASA चं फॉल्कन नाईन हे यान अवकाशात झेपावलंय. मात्र यापूर्वी बरेचदा खराब हवामान, यानामध्ये आढळलेल्या तांत्रिक त्रुटी आणि इंटरनॅशनल Space स्टेशनमध्ये झालेल्या गळतीसारख्या समस्यांमुळे हे मिशन पुढे ढकलण्यात आलं होतं. आज अखेर हे अवकाशयान अंतराळात झेपावलंय. axiom four ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील खाजगी अंतराळ मोहीम आहे. ही मोहीम राबवण्यात येते AxiomSpace या खाजगी Space फ्लाईट कंपनीद्वारे. त्यांनी या मोहिमेसाठी NASA, ISRO, European space agency या अंतराळ संस्थांसोबत भागीदारी केली आहे. या चार संस्थांच्या संयुक्त विद्यमाने हे मिशन पार पाडलं जात आहे. axiom four मोहिमेचा मुख्य उद्देश हा व्यावसायिक पातळीवर अंतराळ संशोधन करणं, विविध देशातील वैज्ञानिक आणि वैद्यकीय प्रयोगांना प्रोत्साहन देणं, तसेच भविष्यातील खाजगी अंतराळ स्थानकांच्या उभारणीसाठी अनुभव गोळा करणं हा आहे. या मोहिमेच्या माध्यमातून अंतराळ संशोधनाच्या क्षेत्रात खाजगी कंपन्यांची भूमिका अधिक ठळक होत असल्याचं पाहायला मिळतंय.
Axiom four mission हे ॲक्झिओम कंपनीची चौथी मानवी अंतराळ मोहीम आहे आणि यामध्ये एखादा भारतीय अंतराळवीर सहभागी होण्याची ही पहिलीच वेळ. Shubhanshu Shukla पायलटच्या भूमिकेत या अंतराळ मोहिमेचं सारथ्य करतायत, तर मिशन कमांडर म्हणून मोहिमेचे नेतृत्व NASA च्या अंतराळवीर पेगी विटसन यांच्याकडे सोपवण्यात आलंय. या मोहिमेत युरोपियन Space एजन्सीचे अंतराळवीर स्लावोस उजनान्स्की विस्निवस्की हे पोलंडचे, तर टिबोर कापू हे हंगेरीचे आहेत. हे अंतराळवीर दोन आठवडे तिथे राहणार आहेत. Axiom four मिशनचे हे चार क्रू मेंबर्स आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात त्यांच्या वेळेदरम्यान तब्बल साठ प्रयोग करणार आहेत. तिथे ते सूक्ष्म गुरुत्वीय परिस्थितीत विविध प्रयोग, जैवतंत्रज्ञान, औषध निर्मिती, अंतराळातील मानव शरीराचे वर्तन, पर्यावरणीय निरीक्षण आणि शाश्वत तंत्रज्ञान विकास यांसारख्या बाबींवर काम करणार आहेत. यापैकी भारताचे shubhanshu shukla हे भारतीय संस्थांनी डिझाईन केलेले सात महत्त्वाचे प्रयोग करणार आहेत. त्याचबरोबर ते भारतात विकसित झालेल्या काही सूक्ष्म उपकरणांची आणि प्रयोगांचीही चाचणी घेणार आहेत. सूक्ष्म गुरुत्वाच्या परिस्थितीत जैवविविधतेचा अभ्यास, भारतीय औषधी वनस्पतींवर आधारित प्रयोग, मानव शरीरावर गुरुत्व नसल्यास होणारे परिणाम आणि भारतीय विद्यार्थ्यांच्या प्रयोगांचे प्रात्यक्षिक अशा अनेक संशोधनात ते सहभागी होतील. मिशन पायलट म्हणून त्यांची भूमिका ही मोहिमेच्या प्रत्येक टप्प्यात महत्त्वाची असणार आहे. यामध्ये रॉकेटचे प्रक्षेपण, त्याचं कक्षेत पोहोचणं, I S एसवर त्याचं डॉकिंग होणं, त्याचं परत येणं आणि सुरक्षित लँडिंग होणं या सगळ्याचा यात समावेश आहे. या मिशन दरम्यान पृथ्वीवर मिशन कंट्रोल टीमसोबत संवाद साधण्याची जबाबदारीही त्यांचीच आहे. विंग कमांडर राकेश शर्मा हे सोयूज टी इलेव्हन अंतराळ यानातून रशियन मिशनसह अंतराळात झेपावले होते आणि भारतीय अंतराळ प्रवासाचा इतिहास एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली लिहिला गेला. मात्र त्यानंतर तब्बल चार दशकं उलटून गेली तरी कोणीही भारतीय अंतराळवीर या यादीत सहभागी होऊ शकला नव्हता. भारतीय अंतराळवीर म्हणून आणखी काही अंतराळवीरांची नावं नक्कीच घेतली जातात, ज्यामध्ये कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यांची नावं आघाडीवर आहेत. मात्र या दोघीही भारतीय वंशाच्या आहेत, त्या भारतीय नाहीत. त्यामुळे आता अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ॲक्झिओम फोरच्या माध्यमातून shubhanshu shukla अंतराळात प्रवेश करणार असून त्यांच्या या ऐतिहासिक प्रवासाला सुरुवात झाली. Axiom four भारतासाठी याकरिता महत्त्वाचा आहे, कारण भारतीय अंतराळ संशोधन संस्थेला भविष्यातील मानवी मोहिमांसाठी मदत होणार आहे. ISRO सध्या गगनयानसारख्या स्वदेशी मोहिमेवर काम करत आहे. गगनयान मिशन हे भारताची स्वतःची पहिली अशी मानवी अंतराळ मोहीम आहे. भारताच्या गगनयान मिशनसाठी axiom four हे फारच महत्त्वाचं आहे, कारण ISROला अद्याप मानवी अंतराळ उड्डाणाचा अनुभव नाही. मात्र axiom four मोहिमेत अंतराळवीर पाठवण्यासाठी भारतानं तब्बल पाचशे पन्नास कोटी रुपये गुंतवलेत आणि याद्वारे ISROच्या गगनयान मोहिमेसाठी स्थापन केलेल्या टीममध्ये अंतराळ प्रवासाचा प्रत्यक्ष अनुभव असलेल्या सदस्याची गरज पूर्ण होणार आहे. ISROचे अध्यक्ष व्ही नारायणन यांच्या मते या मोहिमेद्वारे अंतराळात प्रत्यक्ष प्रशिक्षण, तेथे उपलब्ध असलेल्या सुविधा आणि प्रयोग करण्याच्या पद्धती इतरांना टीम सदस्यांद्वारेच कळतील. गगनयानच्या तयारीत हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. shubhanshu shukla यांना I S एसवरील शून्य गुरुत्वाकर्षणात होणाऱ्या समस्या, मिशन प्रोटोकॉल आणि ऑपरेशन्सचा थेट अनुभव मिळणार आहे. त्यांच्या या अनुभवाचा फायदा ISROला होणार आहे आणि अंतराळातील पहिली मानवी मोहीम योग्यरित्या आखता येणार आहे. एका अर्थानं ॲक्झिओम मिशन हे भारताच्या गगनयान या मोहिमेसाठी एक चाचणी परीक्षेप्रमाणे आहे. तुम्हाला या मिशनबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Maha M T व्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.